लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी महायुतीला पाठिंबा दिला होता. मात्र आता विधानसभेच्या ज्या काही निवडणुका होत आहेत, या निवडणुकीमध्ये ते आता स्वतंत्रपणे निवडणुका लढवणार असल्याचं जाहीर केलेलं आहे. त्यावरच आजचं संपादकीय. नमस्कार, मी महेश तानके. आजच्या संपादकीचा विषय आहे, मनसे विधानसभेच्या निवडणुका स्वतंत्रपणे लढणार. मध्यंतरी परदेशातून आल्यानंतर राज ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा घेतला आणि या मेळाव्याच्या माध्यमातून कार्यकर्त्यांशी हितगुज साधत असताना त्यांनी जाहीर करून टाकलेलं आहे की आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये स्वतंत्रपणे निवडणुका लढवायच्या आहेत. लोकसभेच्या निवडणुकीचा जर विचार केला तर त्यावेळीसुद्धा त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवण्याचं जाहीर केलं होतं. मात्र त्याच्यानंतर महायुतीचे जे काही घटक पक्षांचे प्रमुख आहेत, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे असतील, ही सगळी मंडळी राज ठाकरेंना भेटायला गेली होती आणि त्यांनी महायुतीला पाठिंबा द्यावा अशा पद्धतीचं त्यांना विनंती केली होती आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा देण्याचं काम लोकसभेमध्ये राज ठाकरे यांनी केलं होतं. मात्र त्याच्यानंतर लगेच विधानसभेच्या निवडणुका होणार होत्या. असं वाटत होतं की महायुतीमध्ये एक चौथा पक्ष येईल आणि महायुती विधानसभेच्या जागा मनसेच्या सोबत लढेल असं वाटलं होतं. मात्र राज ठाकरे यांची जी स्टेटमेंट बघितली, राज ठाकरे सध्या महायुतीवर सुद्धा टीका करताना दिसतंय. त्याच्यामुळं कदाचित हे चारही पक्ष एकत्र येणार नाहीत असं वाटत होतं आणि तशाच पद्धतीचा मेळाव्यामध्ये त्यांनी डिक्लेअर केलेला आहे. विधानसभेच्या जवळजवळ 225 ते 250 जागा या महाराष्ट्र नवनिर्माण सेना स्वतंत्रपणे लढवणार असल्याचं जाहीर केलं आहे. अगदी ऑगस्ट महिन्यापासून माझा महाराष्ट्राचा दौरासुद्धा सुरू होईल अशाही पद्धतीची घोषणा राज ठाकरे यांनी केलेली आहे. आणि या माध्यमातून संघटन अधिक मजबूत करायचं आणि त्याचबरोबर निवडणुका लढवताना आपल्या महाराष्ट्रामधल्या किंवा त्या त्या विधानसभा मतदारसंघामधल्या काही समस्या आहेत त्या जवळून पाहायच्या, या दृष्टिकोनातून तयारी करण्याचे आदेश महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या म्हणजे मनसैनिकांना आणि पदाधिकाऱ्यांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे महायुतीच्या एक घटक पक्ष म्हणून जो लोकसभेमध्ये काम करत होता तो आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवत असताना दिसत आहे.
नमस्कार, मी धनश्री पाठारी. तुम्ही पाहत आहात Lok Hind News चॅनल. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.